तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये. आणि आज वार आहे शुक्रवार. आम्ही आलो उत्कर्षा रिसॉर्टमध्ये. माझ्यासोबत आभी आहे, आभी बरोबर चिनू आहे.
हाय.
तबला आम्ही किती आठ महिन्यानंतर आलो असेल कमसे कम, कारण गोवा ट्रिपली आमची झाली, Goa success trip झाली आणि ही पण आमची सक्सेस होता होता राहिली होती.
आठ महिन्यानंतर गोव्यानंतर Goa success trip.
बाकीची पोरं आहेत आतमध्ये, तेही दाखवू तुम्हाला. आणि इथं ही एंट्री आहे रिसॉर्टला जाण्यासाठी. अं, तुम्हाला कर्जतपासून सोळा किलोमीटर आहे स्टेशनपासून आणि नेरळपासून तेरा किलोमीटर.
घरापासून तेरा किलोमीटर, तीनशे रुपये गाडी भाडं होतं.
हां, तीनशे रुपये गाडी भाडं होतं आमचं सगळं. तर मंडळी, अशी एंट्री केली की आपल्या राईट साईडलाच दिसेल तुम्हाला स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल बरोबर इथं हा एक म्हणजे छोटासा मिनी हॉल आहे की अं, काय कोणाचा बड्डे वगैरे असेल किंवा काय असेल तेव्हा तो बड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी असं आहे.
जेवणाचे.
म्हणजे इथं तुम्ही पार्टी वगैरे जेवू वगैरे शकता. इथं आपला डीजे ऑपरेटर आहे अजय भाय. आ, इथं तर बघ,
सुखी घालतो ट्रक मध्ये सी आर बी.
कॉपीराईट बसणार भाई. आणि हा आपला स्विमिंग पूल आहे.
दुःखी घालतो भलत काही.
स्विमिंग पूल बघा. हा नवीन नवीन मेंबर आपल्यामध्ये ऍड झालाय, संघर्ष. भाई, पोरं मजा करतायत. आपल्या बरोबर पप्प्या आहे, पप्प्या शेठ. पप्प्या पप्प्या भाई के सामने कोई है क्या? ए पप्प्या भाई, ए भाई, ए डुबला डुबला. तर मंडळी, अं, तुम्हाला फॉर्मस मी थोडं दाखवेलच थोड्या म्हणे. तर अशी पब्लिक आपली मजा करते. हे चार, तिकडे पाच आहे, मी सहा, अजून तीन जण आहेत. म्हणजे स्विमिंग पूलच्या बाजूलाच बरोबर रेन डान्स आहे, रेन डान्स. आणि अभिचे एक्साइटमेंट बघा. अभि एक नंबर. परत एकदा परत नाच. <laughs> पळाला. आणि गोष्ट म्हणजे मला तर मंडळी असं व्ह्यू आहे इकडनं. आणि अं, संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला इथनं सूर्य वगैरे मावळताना दिसत खाली, तेव्हा तुम्ही बघा ती. हे पप्प्या भाय, पप्प्या भाय का डान्स देखो. तू पुरं पण त्या बरोबर घे गुली. तर आपली पूर्ण पब्लिक आलेली आहे, नऊच्या नऊ जण. प्रणय, उद्या प्रणय नवीन एक ऍड झालाय, तो आता उडी मारल बघा, एक नंबर. तिथं प्रशांत आहे, चिनू आहे. आजू मार की उडी, आजू उडी मार मार.
अरे वा पप्या, मार टप दे. आम्ही आम्ही पण उडी मारणार आहे भाई, आम्ही पण आज ऐकत नाही. मार मार मार. ए भाई, ए आम्ही आम्ही <laughs> ए नुपुरा हट, मार उडी. ओके, नुपुरा डान्स करते. नुपुरा बोलते मी नाचणार, डान्स करते. ए, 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 ए. तर म्हणजे इकडे तुम्हाला सांगितलं मगाशी, इथं बसायला वगैरे चांगली जागा आहे रिलॅक्स साठी. संध्याकाळच्या टायमाला जेव्हा तो सूर्य खाली उतरेल ना, तेव्हा तो इकडनं नजारा बघण्यासारखा आहे. आणि रात्रीचा तुम्हाला व्ह्यू दाखवेन मी. आता जरा आता जरा एन्जॉयमेंट चालू आहे आमच्या सगळ्यांची. सगळी पोरं आता पाण्यात उतरले जस्ट. आम्हाला वाजले यायला बारा. तर बाकीचा आम्ही एवढा व्ह्यू तुम्हाला दाखवेल. तिकडे बाजूला मागे टर्फ आहे, त्या टर्फमध्ये क्रिकेट खेळू तेही दाखवू. आणि आमचा रूम कसा आहे, बाकी आमचे बेड वगैरे कसे आहेत, काय सगळं त्याच्यामध्ये फॅसिलिटी आहे, हे तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवू. म्हणजे नंतरला आम्ही म्हणजे एन्जॉयमेंट वगैरे करू पाण्यामध्ये, नंतर येऊन दाखवू तुम्हाला. सो गाईज, जरा आम्ही एन्जॉयमेंट करतो, भेटू.
हाय गाईस, फायनली आमचा अमू शेठ खाली उतरलाय पाण्यामध्ये बघा. आणि बाकी सगळे म्हणजे सगळे एन्जॉय करतात पूल मध्ये बघा. हे बघा, आता यांचे गेम चालू आहेत. Prashant team versus Amol team. अरे चिडके, हा पप्पा नुसता चिडतोय सारखा, पप्पा नुसता चिडतोय. हा बघा चिडका, हे बघा. अरे चिडका, अज्जू अज्जू चिडका, अज्जू चिडकाय, अज्जू चिडकाय. ओ आउट आउट आउट.
तर मंडळी, जसं आमचं स्विमिंग करून झालेलं आहे. चिनू, मजा आली? तिच्या हायटी एवढं पाणी नाही म्हणून तिला मजा येत नाही. तर आलो आता मी टॉपमध्ये.
थंडी वाजते.
ओ हो, ए आज अशी फालतू नको करू.
एवढ्या जवळ
क्रिकेट खेळतो आम्ही आता. एवढं मोठं टॉप आहे. मग शिवा बोलतो दाखवतो मी.
खेळतो का?
ए डाई सिक्स आहे बाहेर.
पहिलं मला बॅटिंग आवडते.
ए थांब, ए थांब. ए नाही नाही, अजय पप्पे दोघांनी टीम पाडा एकमेकांबरोबर. चला ए अजय आणि पप्पे पाडा टीम. ओ हो ओ हो, ओ my God, oh my God.
नाही, मला खेळायचं आहे.
और एक आखिरी गेंद, अजय शिंदे गेंद डाल रहे हैं और एक
सोना आणि मी अपोजिट.
गेंद डाली हुई है और नुपुरा ने बो.
ए चल टीम पाड.
ए नाही पोरी नाही, पोरं पोरं. ए पप्पे आणि अजय पाडा.
ना माझ्या
ए कसं आहे अरे टीम मध्ये मजा येईल येडा.
दिदा वर्सेस मी, दिदा वर्सेस मी.
हा टीम पाडा चला. हा चल पाड चल. मग टीम तर मागा. ए नाही नाही, आला आला घोडा घेऊ, आला आला घोडा, आला आला घोडा घेऊ.
ए थांब ना, नऊ जण आहे ना आपण.
ए आ-
मला ना हा छापा छापा.
ए कोणला तरी एक कच्चा लिंबू राहावा लागेल.
चिनूच आहे अजून कोण
जो तो जिंकेल तो पहिली बोली करेल. हा तुला काय पाहिजे?
मला बॅटिंग पाहिजे.
अरे
हा छापा
काय पाहिजे?
बॅटिंग पाहिजे.
छापा. कुठे रे?
काटा आला काय? कोण घेणार?
बॅटिंग मी कोण घेणार? मी घेणार अभि दादा, अमोल दा,
ए
एक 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 पहिला.
तू एक मागायचा, ती एक मागणार.
अभिदा. अभिदा पाहिजे ना माझ्या टीम मध्ये. आजू, अमोल दा, अमोल, सोना.
ए
पप्पा घे.
हे पप्प्या घे. ए बोलला, ए बोलला, बोलला बोलला पप्प्या काय बोलला तो. ए, सोना ओव्हर टाकतोय.
अजून तू आणि आजू.
बाकी आहे. पाच जण एकात होती, एकात चार जण. ठीक आहे, ऍडजस्ट करू.
चालेल.
ठीक आहे, मला खेळताना माझ्या बॅटिंग.
चिनूच कच्चा लिंबू आहे आपली कॅप्टन असले तरी.
हा हा चला चला, बॅटिंग बॅटिंग
चला टॉस. ए टॉस टॉस चल.
ए टॉस.
टॉस, हा चला टॉस. बॅटिंग.
ए ए
ए नियम सांगा, वरती पहिला सिक्स येतो. ए नियम तर सांगा पहिला. ए नियम तर पाळा.
नाही चिटिंग नाही नाही नाही.
अरे मजा करतोय रे, चिडिंग करतोय, मजा
अरे
हे थांब जरा.
करतोय रे बाबा. हे बोला.
ए प्रशांत कसम आहे रे गोलचूप.
ए इथे ठेव.
ए
टॉस होतोय अशा प्रकारे दोन बहिणी एकमेकांसोबत विरोधात.
चालते.
टॉस उडवला आहे, छापाचा कॉल दिलाय आणि छापा आलेला आहे. ओ आम्हाला बॉलिंग भेटली अशा प्रकारे. आम्ही इंटरेस्टिंग आहोत बॉलिंग साठी.
चाललो आम्ही.
हे नियम तर सांगा, सिक्स बाउंड्री काय?
मी सांगतो इथे. अभि इथे. अबे ह्याच्या पुढे दोन, ह्याच्या आतमध्ये. अबे ह्याच्या पुढे एक, अबे ह्याच्या पुढे एक, ह्याच्या पुढे दोन, मागे पूर्ण बाउंड्री आणि वरती पहिली पट्टी सिक्स.
हा सिक्स.
पहिली पट्टी.
फक्त पहिली पट्टी वरती.
हा चालेल चालेल, पहिली पट्टी सिक्स चल. हा आणि ह्याला लागून कॅच नाही का, आत्ताच सांगतोय.
काय नेटला लागून कुठले कॅच नाही, डायरेक्ट नेटला आउट आहे.
हा डायरेक्ट कुठला घेतला आउट आहे?
डायरेक्ट नेटला आउट आहे फक्त समोरची.
ए डायरेक्ट नेट बीट आउट नको ठेवू रे येडा
डायरेक्ट
येडा, आपण ओपन खेळतोय.
कसं कसं सांगा रूल.
तर चला गाईज, क्रिकेट सामना चालू होता आमचा. मोये मोये
मोरे मोरे.
मोरे मोरे.
पहिली पट्टी आहे ना सर्वात, त्याला सिक्स.
चला ना भाई,
ए किती ओव्हरची, किती ओव्हरची? चार ओव्हरची. हा
ए दोन एक एक एक.
ए नाही नाही चौका नाही, चार ओव्हर.
अरे आमच्याकडे
हा ठीक आहे, दोन एक एक आहे.
किती बॉल?
हा ए अजय हे तयार करू, चालू कर ना.
सिक्स.
ए एवढा कुठे? इकडे घे.
इकडे घे, इथं पाहिजे इथं.
हा ना, ती लाईन बघ ना, ही बघ लाईन आली तिथूनच. बस.
सिक्स सिक्स भाई, सिक्स पहिलाच.
एक बॉल सात, एक बॉल सात.
नाही, चपलीवर वाईट असतो.
ठीक आहे ठीक आहे पप्प्या, चिल चिल.
वाईट वाईट.
अरे बॉल आतून चालला आता.
काय झालं? पप्पे आमचा खेळतोय. काय चिनू वर्सेस माय टीम. आता आमची बॅटिंग चालू आहे. सिक्स.
मला शिकवतो बॅटिंग करायला भुसणार.
आता ओव्हर, आता अमोल टाकतोय. बॉलिंग अमोलची आहे. पप्पा इथे सज्ज आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, कॉमेंट्री.
ठीक आहे ठीक आहे. नुसते पाच मिनिट भांडतायत. काय हे प्लेअर, काय बोलायचं आता ना. चला अमोल सज्ज. आउट आउट.
त्यांनी चार ओव्हरला सत्तावीसचा टार्गेट दिलाय.
सत्तावीस रन मारला आपण.
आता आम्हाला अठ्ठावीस करायचे आहेत. संघर्ष उतरला इथं.
हे भाई वरचा सिक्स बाउंड्री सगळं आहे आपल्याला.
पहिलाच बॉल आणि दोन रन.
आणि एक रन,
एक रन आहे. ए फास्ट आहे, स्लो आहे, आता सांगतोय का? एक बॉल एक झालाय.
दोन बॉल एक.
दोन बॉल एक. काय नाही, नो.
दोन
काय हाईट बघ कशी त्याची, हाईट बघ कशी आहे.
हा ना,
चल ए, इथं इथं बोलला, इथं बोलला, इथं.
इथं मारला
हा ना,
क्रिकेट खेळतो बाई, त्यांना काय दाखवतो फील्डरला.
नो ए, नो नो.
एवढा इथं मारला.
ए चल, नो ए.
असू दे असू दे. दोन बॉल तीन झाला. आता नोचा एक आणि एक.
नाही नाही नाही
हे धावून हे धावू धाव.
नाही नाही, लागला वरती लागला.
एक हे चार कसं?
ए चार कसं म्हणजे?
पहिला इथे एक, नोचा एक, तिथे नोला मारला तिथे एक तीन आणि आता एक चार. त्या आईला.
हो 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 हो, काय कॅच पकडली. हे घे.
हट यार, हातातच
अरे बॅट
संघर्ष सावंत आउट झालेला आहे.
हातातच गेलं ना.
आता अमोलदा
दोन आहे.
दोन दोन दोन. चांगला स्कोर आहे ब्रो. अठराच पाहिजे आपल्याला अजून.
वीस वीस सव्वीस आहे ना. दुडी तुडी.
नाही, एक वन डे वन डे.
अमोलदा आउट झालाय. आता अभिराजची बॅटिंग चालू आहे. ह्याला कसं होत आहे?
किती कोणाला
बॅटिंग काय झालं तुला? तू असं का बसलास इथे?
हारलो यार आम्ही. एक बॉल तीन रन नाही काढू शकला अभि यार.
शी, तुम्ही चिरूच्या टीमला हरवलं. हट, मला वाटतं तुम्ही चांगले खेळाल. हे. आणि हे सुकडे बोंबील जिंकलेले आहेत. कपडे कमी पडले तशा प्रकारे ह्याला. इकडे तर फुल जोश में होश. हे बघा, ज्यांना बॅटिंग येत नाही तरी पण बॅटिंगला घुसतायत.
चला जेवायला चला,
दाखव.
थंडी वाजते, थंडी वाजते.
पाहून वगैरे झालेला आहे. चला तू तर गप.
काय आता यार, एवढी पोहली तरी पण तुम्ही बोलताय.
तीनशे रुपयाचा असेल.
पाण्यात उतरली ना मी.
गॉगल हरवला होता अभिचा.
मी नव्हता हरवला.
तू पन्नास रुपये घेत होती तिथं.
मला हो सांगू.
ए पन्नास रुपये दे.
हे पैसे मागतो माझ्याकडनं.
कोण आहे?
पन्नास रुपये नाही घेतलेला, मेकअपचं सगळं सामान गायब करेन. किती महागडे विचार कर.
ऐकलं का?
पुरा बिझी आहे.
ही चिन्मयी कोण आहे?
ही चिन्मयी आहे येडी.
अरे कोण आहे?
लग्न झाल्यावर ते
मंडळी आता आम्ही चाललोय जेवायला.
थंड तिकडे जेवायला बसायचंय.
जेवणाचा बेत काय? हा इथंच बसू, चल लवकर.
मी उन्हात बसणार आहे.
ए या पंखा लावला तुझ्यासाठी या. कुठे बसायचं बोलले?
चालेल, आम्ही काय नाही बसू कुठं, इथेच बसू, तिथे बसू.
काय बोलले? इथंच बसू ना. नाही तर आपल्या जागेवरती मस्त होतं तिथं.
हा कुठे?
आपल्या जागेवरती भारी होतं.
मग तेच आपल्या जागेवरच बसू, तिथे बसू, इकडे बस.
ए
जेवण वाढल्याच्या बिडल्याच्या नंतर मला बोललो मी येते, तर मी उन्हात थांबते.
हा राह
मी झोपाळ्यावरती पण टाइमपास कर.
रा चल.
चल आपण टेबल टेनिस खेळतो पण.
हे चल मी येतो.
ए नाही नाही अभि बस. ए अभि चल.
बॉल दे ना आधी.
ए अभि नंतर बोलवू लागतील. अरे ते घ्यायला येतं, चल ना जेवून घ्या ना.
आधी दहा मिनिटं बोलले.
हा या मग तसं आपण आम्ही बस बोलत बसू, काय पुढचा प्लॅन करू ना, या ना.
काय प्लॅन?
तर मंडळी आता आम्ही जेवायला बसणार आहे. इथं आम्ही टेबल लावलाय आणि बाकीचे पोरं तिकडे खेळत आहेत. तर मी बोलत असतो रूम दाखवून येतो मी. तर आम्हाला रिसॉर्टमध्ये हा रूम दिलेला आहे. रूममध्ये एंट्री अशी आहे. इथं बघा किती बेड, एक दोन तीन चार पाच बेड आहेत. पाच बेड म्हणजे याच्यामध्ये पंधरा जण राहण्याची अशी कॅपॅसिटी आहे. आणि ए सी तुम्हाला बघायला भेटेल, त्यासोबत फॅन आहेत, एक T V L E D, तुम्हाला कपडे वगैरे ठेवण्यासाठी कपाट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला आवडली ती एवढ्या खोलीमध्ये हे दोन बाथरूम आहेत. एक नंबर गोष्ट आहे. बाथरूमची अशी चांगली संडास आहे. त्याचबरोबर तुम्हाला गिझर बघायला भेटेल. गिझरची सोय, शॉवर आहे, नळ आहे. बेसिंग बरोबर तुम्हाला आरसा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲडजस्ट फॅन आहे.
सेम रूम आणि सेम बाथरूम असंच तुम्हाला इथं बघायला भेटेल. आणि त्याच्या बाजूला सेम असाच रूम आहे, तो ह्याच्या बाजूलाच आहे. म्हणजे तब्बल तिथं दोन जण राहू शकतात, दोन खोली आहेत. तर ती पोरं तिकडे खेळत आहेत. तो सर बोललो तुम्हाला दाखवतो. इथं लहान पोरांना खेळण्यासाठी झोपाळा आहे, स्लायडिंग आहे, लहान पोरं इथं मजा करू शकतात. आणि हे आहे ना, हे आता आपण काय जाऊ शकत नाही, दाखवू शकत नाही, कारण हे लॉक केलेलं आहे रूम. हे म्हणजे आताच बांधलेलं आहे त्यांनी नवीन नवीन रूम. इथे एक बांधलं आहे आणि समोर दिसतोय ना तिथं समोर एक बांधलेलं आहे रूम. कारण आपल्याला आतमध्ये काय दाखवता येणार नाही म्हणून मी तुम्हाला बाहेरनंच दाखवतो. लॉक केलेलं आहे. अं, तर मंडळी बघा, हा असा रूम आहे. दिसेल की नाही काय माहीत नाही. स्पेस एवढा भारी दिला आहे याच्यासाठी, रूमसाठी आहे आहे रूमसाठी आपल्याला जायला आतमध्ये एंट्री आहे. तर बघायचं, हा असा रूम आहे. इथं दोन बेड आहेत कायदेशीर. समोर एल ई डी टी व्ही आहे, अं, दोन फॅन दिलेत, एक ए सी आहे इथं. आणि तुम्ही नजारा पण इथं बेडवरती बसून असा नजारा तुम्ही अनुभवू शकता समोर. त्यासाठी पण नजारा आहे. तर यांना बाथरूमची कॅपॅसिटी आहे, बाथरूम यांना दिलं आहे. बाथरूममध्ये गिझर आहे, इंग्लिश संडास आहे. बाकी सगळं म्हणजे ज्या ज्या आपल्या बाथरूममध्ये भेटले तसंच इथंही भेटलेलं आहे. आणि हा रूम अतिशय छान आहे. अं, दुसरी गोष्ट म्हणजे आता हे असे लागून तीन रूम आहेत, एक दोन तीन, याच्या बाजूबाजूला रूम आहेत असे. तर हा असा छान रूम आहे. आणि बाहेर बसायला पण भारी आहे. इकडं तुम्ही रिलॅक्स होऊ शकता इथं बसून. इथं बसून तुम्ही असा न- नजारा आहे पूर्ण, हा नजारा तुम्ही कॅप्चर करू शकता. म्हणजे आपलं आता दुपार पडली आहे, दुपारचा एक वाजले, दुपारच्या एक कडकडीत ऊन आहे. या उन्हामध्ये नजारा जरा तुम्हाला वेगळा दिसेल, पण तुम्ही जेव्हा संध्याकाळ होईल तेव्हा संध्याकाळचा नजारा बघण्यासाठी ना एक नंबर आहे, खास करून त्या स्विमिंग पूलच्या इथून. तर मंडळी हे असे रूम आहेत, एक दोन आणि हा तीन. सेम असेच रूम तुम्हाला ते समोर बघायला भेटेल. I think हा समोर ते नवीन रूम बांधलेले आहेत समोर, ते तुम्हाला दिसतं दाखवतो. हे तीन रूम आहेत समोर बांधलेले आहेत नवीन. त्यामध्ये आपल्याला खरं तर एंट्री भेटणार नाही कारण ते लॉक केलेले आहेत. हे आपण मागणं घुसलो म्हणून आपल्याला जरा बघायला भेटलं.
तर हा असं उत्कर्ष रिसॉर्टमधला व्ह्यू आहे. आता फक्त आपल्याला रात्रीचं बघायचं आहे की रात्री हे जे तुम्हाला दिसत आहेत लाईटिंग्स वगैरे पूर्ण लावलेले कंदील वगैरे, हे जेव्हा नाईटला चा पेटतील तेव्हा काय दिसेल एक नंबर. तर आता काहीच जेवायची वेळ झालेली आहे आमची. अं, तिकडं काका वाट बघतायत, जेवायला बसू, जेवून घेऊ. जेवायला काय काय असतं सगळे दाखवू, व्हेज नॉनव्हेज सगळे. आणि दुसरी गोष्ट आहे बघा, तुम्हाला क्रिकेटसाठी बॉल आहे, बॅडमिंटन आहे, बॅट आहे, बाकी स्टंप आणि बॅट आमचं तिकडे आतमध्ये मगाशी खेळवतो आम्ही, तर तिथंच ठेवले आम्ही. त्यानंतर आम्हाला परत खेळायचं आहे. तर मंडळी, रूम आवडलास तर तुम्ही नंतर परत व्हिजिट करा. अतिशय सुंदर असा रिसॉर्ट आहे, एकदम रिलॅक्स आहे, कुठल्या गाड्यांचा आवाज नाही, काही नाही, सुंदर असा पक्ष्यांचा आवाज येईल तुम्हाला. आणि काहीच आता आम्ही चाललो आहे जेवायला. जेवण वगैरे झाल्यावरती अं, परत काय आम्ही धमाल मस्ती करू, म्हणजे बहुतेक आम्ही क्रिकेटच खेळू आणि पाण्यात जरा पोहू. तर पुढची मजा तुम्हाला दाखवतो. तसं आता आम्ही इथे जेवायला बसणार आहे सगळे पोरं. चला भेटू.
तुझा बोट तडमडतोय नुसता फ्रेमवर.
अपोजिट टीम मध्ये जळायला लागली बघ, मग अशाच करणार येणार.
अरे तुम्ही लगेच ते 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 मध्ये बसले.
मारावी.
रे आपण नाही काय लास्टला गेम आपलाच होतो.
एक नंबर.
फायदा आहे काय?
तुला काय पाहिजे का? तोंडाने मुलगा पाहिजे.
काय?
आजूबाय ए, ए, चिनू, जर तू अ, कवडी टाकलीस आतमध्ये तर तुला भेटणार.
हाताने.
छे.
मला नाही खेळतात बस.
मग उठ, चल मी खेळतो.
नाही, थांब.
कोण किती जिंकले?
आम्ही दोन वेळा.
काय रे कपल, काय का चिनू, सॉरी नुपुरा. चिनू मेरी है ना, इसलिए मेरे को बार बार दिख. ओहो, नाइस शॉट, आई शपथ.
चुम्बन शॉट.
ढकल ढकल पंच ढकल पंच.
ए आउट झाला झाला झाला, ए झाला झाला झाला. पप्प्या भाई के सामने कोई ए, ए.
लास्टला होतोय काय गेम संपेल तर संपून जाईल काय ते?
हे घे.
मार थंब मार, स्ट्रेट पीस मार एक. ही मार ही. ती राहू दे ना.
लागली
ए काही खेळतात, ए काही खेळतात, ते सिरियसली खेळत नाही तुम्ही लोक.
कोण? आता काय करणार हे लोक? काय काय खेळतच नाही.
ए उठ रे, ए उपर उठ. आजू भाईचं काय शपथ. हो माय गॉड.
ही ही आता ही
वाईट मार.
हे सांगे बात नसते अभि,
वाईट मार आता, आता वाईट मार.
ही हिला घेऊन मारली.
पण अभि सांगायचं नसतं माहितीये का पहिली गोष्ट.
अबे स्टँड वर घे.
हे काय ना स्टँड लागले हा काय,
बास
तिकडे मग चिडी गेम चाललाय नुसता बघा.
त्यांना मरू दे, त्यांनी खेळत
आपण जिंकला भाई, आपण जिंकला.
ब्लॅक गेली, ब्लॅक गेली, ब्लॅक.
सिरियसली.
ओ
और थोडा वाले गेम अपने हाथ में.
लफडी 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 लफडी, ए मार मार मार.
बाकी काय
आणि एक चान्स आहे तुला.
एवढी काय
हे काय, हे काय.
बरोबर आहे. चल चल चल.
चलो खाना खाने के लिए बैठी है.
ए ए स्टोरी टाका.
आम्ही जेवढं बसलोय, भाकरी भेटली भाताच.
अरे म्हणजे खा.
वाव.
तिथे नेऊन पुढे पाच चला तिकडे चला.
हे ते ते इथान मेन सलाड इथान सलाड आहे, लिंबू कांदा आहे.
हे लिंबू कांदा इकडं चिकन आहे.
आम्ही तिथपर्यंत ना तूच दाखवू शकतो.
अरे रस्ता तर घ्या पुढे.
अरे त्यांना घेऊ दे ना, म्हणून मी ते घेते.
हा एक मिनिट थांब.
हे लिंबू घेऊन जा बरं तुम्हाला.
बोल की काय काय ते.
भाई सुका चिकन आहे. पप्या घेतोय असंच सुका चिकन ते दिलेलं आहे मस्तपैकी.
लिंबू आणि कांदा.
हा हा तंगडी भेटली तंगडी.
सलाड, कांदा, लिंबू आणि हे आहे ओलं. हा ओला आणि हा
अरे बस ना, अरे
थांब ना.
सुका.
भेटेल ना, अरे बस.
तुझ्यामध्ये हे ग्रेव्ही घे ना, ही ग्रेव्ही राहते.
नूप कसं आहे जेवण?
एकदम भारी आहे, मस्त आहे.
हम्म.
कसं जेवायला स्टार्ट केलं का?
नाही ना.
पप्या तर नुसता हादडतोय धडाधड. तू पण देतोय आणि बाकीच्यांना पण देत नाही, फक्त नुपूला चिनूला देतोय.
हे कुठे दिलाय? कुठे दिलाय?
प्रणवचं अजून ताट रिकाम आहे नाही.
पापड घ्या.
नाही भाई, भरलं.
माझंच ताट रिकाम आहे याच्यात. हे काय मी इथे ब्लॉग करण्यात बिझी राहिलो भाई.
म्हणून तुला दिला फुकटाला.
हे बघ, हे हे नुसते धडाधड घेत आहेत. हे बघा बघा रे, ह्याचं ताट
अरे
चला चला
तर बघा.
सलाड घे, सलाड घे.
भाई भुक्कड सर्वात आमच्यात.
पाटपट दे बाई, पहिला खाऊन घ्यायचा. अजीब जानवर है, कितना भी खाए भूखा ही रहता है. चला या जेवायला. कसं आहे रे जेवण?
मस्त आहे.
टेस्ट कशी आहे?
एक नंबर.
चला या गाईस जेवायला.